चर्मकार समाजाच्या विविध प्रलंबित प्रश्नांसंदर्भात मुंबईत मुख्यमंत्री eknathshinde यांच्या अध्यक्षतेखाली चर्मकार विकास संघाच्या शिष्टमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत चर्मकार समाजाच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. मुख्यमंत्री शिंदे यांनी चर्मकार समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मकता दाखवून संबंधित अधिकारी वर्गाला प्रश्न सोडवण्याचे आदेश दिले. सह्याद्री अतिथीगृह येथे पार पडलेल्या बैठकीप्रसंगी चर्मकार विकास संघाचे प्रदेशाध्यक्ष संजय खामकर, मुंबई प्रदेशाध्यक्ष सुभाष मराठे, नगरसेविका आशा मराठे, महिला प्रदेश कार्याध्यक्ष पूजा कांबळे, सामाजिक न्याय विभागाचे सेक्रेटरी सुमंत भांगे, बार्टीचे व्यवस्थापकीय संचालक सुनील वारे, मुंबई महानगर मुंबई महानगरपालिका आयुक्त तसेच संबंधित प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. समाजाच्या विविध विकास, न्याय्य हक्क आणि सन्मानाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांवर सकारात्मक चर्चा झाली. मुख्यमंत्री शिंदे यांनी शासन स्तरावर सदरील प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले असून चर्मकार समाजातील विविध प्रश्न आणि अडचणींचा मार्ग मोकळा झाला असल्याचे यावेळी बोलताना संजय खामकर यांनी सांगितले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.